रायगड आणि मावळ आणि अशा या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये आपला हक्काचा पवित्र भगवा फडकणार नाही तर दुसरं कोणतं फडकं फडकणार? ज्या बाळासाहेबांनी आणि बाळासाहेबांच्या कुटुंबियांनी तुम्हाला शिवसेनेने जे देता येऊ शकत असेल ते सगळं तुम्हाला दिलं, तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीत वार केलं. हे जुने कार्यकर्ते, काय दिलं मी त्यांना, काय दिलं शिवसेनेने? पण त्यांना हे तुमचं जे काही प्रेम मिळतंय, जो काही मान मिळतोय त्याच्यावरती ते खुश आहेत. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात श्रद्धा, याला म्हणतात निष्ठा.
पण आता यांनी जे काही दहा वर्ष त्यांचे रंग दाखवले ते भगवा सोडून बाकी सगळे रंग दाखवत आहेत. ते हिंदुत्व मला माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी शिकवलेलं नाहीये. आम्ही मेहनतीने जे पीक काढलं होतं ते पीक तुम्ही वरती कापून न्याल, पण या महाराष्ट्राची जमीन नांगरून पुन्हा नव्याने बीज रोवून त्याला सुद्धा अंकुर फोडण्याची जबाबदारी आणि तेवढी धमक आमच्या मनगटात आहे. आणि जर तुम्ही दहा वर्ष तिकडे भोगल्यानंतर जर हिंदू तुमच्या राज्यामध्ये संकटात येत असाल तर तुम्ही नालायक आहात. तुम्ही तुमच्या देशात संपूर्ण सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा हिंदूंचं रक्षण करत नाही, हिंदूंना आक्रोश करावा लागतोय, हे तुमचं अपयश आहे. तुमच्या किती पिढ्या उतरल्या भाजपच्या, किती कुळं उतरली तरी तुम्ही उद्धव ठाकरे संपवू शकत नाही. जोपर्यंत हे माझ्यासोबत आहेत तोपर्यंत कोणी मला काही करू शकणार नाही.
यंत्रणा तुमच्या गुलाम होऊ शकतील, पण हे माझे जे मर्द मावळे आहेत ते तुमचे गुलाम कदापि होणार नाहीत. पण आज वेळ अशी आलेली आहे की जात पात धर्म बाजूला ठेवून देश हाच माझा धर्म आणि देश वाचवणं हाच माझा धर्म म्हणून तमाम देशभक्तांनी एकत्र येण्याची आज गरज आहे.
ज्या ज्या वेळेला भारतावरती संकट आलेलं आहे त्यावेळेला प्रत्येक वेळेस महाराष्ट्र देशाच्या मदतीला धावून गेलेला आहे. मी तडीपारीची नोटीस भाजपला दिली, त्याच्यावरती शिक्कामोर्तब तुम्ही करायचंय. करणार? ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.